नमस्कार मंडळी, मी Avni व्लॉग्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आता श्रावण संपल्यानंतर ऑफकोर्स मच्छी आता चालू झालेली आहे. तर इथे ना मला खूप मस्त खेकडी भेटले होते, हां, चिंबोऱ्या भेटल्या होत्या. तर इथे मी मातीच्या भांड्यामध्ये बनवते आहे मस्त. मी नाही, सॉरी, हजबंड बनवत आहेत. तर त्यांनी चांगलं त्याच्यानंतर लसूण, तेल, कांदा टाकलेला आहे आणि तेलावर त्यांनी खेकडे टाकलेले आहेत, ते चिंबोऱ्या टाकलेले आहेत आणि चांगले फ्राय करणार आहेत ते. ते त्यांच्या पद्धतीने बनवत आहेत. तर मी म्हटलं की ठीक आहे, तुम्ही बनवा आज. तर आज इथे हजबंड बनवतात आहेत. तर मस्त होत्या, भरलेल्या होत्या आणि इथे त्यांनी फ्राय करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. तर हा ना घरचा मसाला आहे, मला माझ्या आईने दिलेला आहे आणि खरंच खूप मस्त सर्व काही होतं ह्याच्यात पदार्थ घरच्या मसाल्यामध्ये. आणि हळद पण घरचीच आहे, तर कलर वगैरे पण खूप छान येतो. त्यानंतर फ्राय केल्यानंतर त्यांनी मी इथे ओल्या खोबऱ्याचं एक वाटण तयार केलं होतं. ओलं खोबरं आणि कांदा, लसूण, आळं आणि एक मिरची घेतली होती. तर ते टाकल्यानंतर खूप वेळ ते त्यांनी फ्राय केलेलं आहे. आणि खरंच माझे हजबंड आहे ना खूप मस्त जेवण बनवतात, म्हणजे माझ्यापेक्षाही अलग एकदम टेस्ट आणि खूप मन लावून बनवतात. तर त्याच्यानंतर इथे त्यांनी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथे मी थोडं चिंचेचा रस टाकलं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि झाकण ठेवून एक उकळ काढलेली आहे. आणि मातीच्या भांड्यामध्ये खरंच खूप मस्त स्मेल येत होता, खूप मस्त वास येत होता. आणि इथे झालेलं आहे फायनल रिझल्ट. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.